AJ आणि Leela च्या विरोधात जाणार दुर्गा, Leela ने दिली दुर्गाला धमकी. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. यश आणि रेवतीच्या शादीचा खूपच मोठा ड्रामा आपल्याला आता पुढे सुद्धा बघायला मिळणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे कालिंदी आहे ती Leela ला खूप ओरडते, तिच्याशी नको नको ते वागते आणि त्यानंतर मात्र Leela घेते रेवतीच्या लग्नाची जबाबदारी. Leela ला घेऊन AJ घरी निघालेला असतो तेव्हा AJला Leela सांगते की AJ, रेवूच्या लग्नाची जबाबदारी आता मी घेतलेली आहे. त्यानंतर AJ सुद्धा Leela ला म्हणतो की ठीक आहे, मी तुझ्या सोबत आहे म्हणून. आणि तेव्हा Leela म्हणते की आता मला मोकळं मोकळं आणि खूप शांत आणि बरं वाटतंय म्हणून. त्यानंतर Leela पोहोचते घरी आणि तेव्हा दुर्गा Leela च्या समोर येऊन उभी राहते. तिला म्हणते की काय बातमी आहे तुझ्या बहिणीच्या लग्नाची? तेव्हा Leela तिला म्हणते की यश आणि रेवतीच्या लग्नाची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि हे लग्न आता होणारच म्हणून. तेव्हा दुर्गा तिला म्हणते की हे तुझं स्वप्न कसं पूर्ण होतंय मीही बघते म्हणून, आणि स्वप्नात राहायचं सोडून दे. तेव्हा Leela तिला धमकी देत म्हणते की या लग्नाला AJचा पूर्ण पाठिंबा आहे, हे तुम्ही ऐकून घ्या आणि आता यानंतर सुद्धा जर तुम्ही या लग्नाला विरोध करत असाल तर तुम्हाला AJच्या सुद्धा विरोधात जावं लागेल. या सगळ्याचा विचार करा का तुम्हाला मान्य आहे AJच्या विरोधात जाणं आणि तेवढी हिंमत आहे का तुमच्यात? हे ऐकल्यावर मात्र दुर्गा हैराण होते. तिला कळतं की AJ सुद्धा लग्नाला सपोर्ट करतोय. आता बघणं फारच महत्वाचं असणार आहे की AJ या लग्नाला सपोर्ट करतोय हे कळल्यावर सुद्धा लग्नाला आणि AJला विरोध करणार का दुर्गा आणि तिचं पुढचं पाऊल काय असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.